घरात नेहमी संकट येत असतील तर शिवभक्ताला ह्या चार गोष्टी माहीत असणे आवश्यक आहेत. नंबर एक, जर आपण तिळाचा दिवा लावला, दोन प्रकारचा दिवा लावायचे आहेत. आपण जर तिळाचा दिवा लावला तर आपले पितृ लोकांना शांती मिळते आणि तुपाचा दिवा हा साधना करण्यासाठी असतो. ज्याला देवाची प्राप्ती करायची आहे त्यांनी गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याने घोर दारिद्र्य नाहीसे होते आणि अनेक प्रकारची घरात सुख संपदा नांदते. म्हणून आपल्याला दिवा लावताना आपली कामना पूर्ण करायची असेल तर त्या दिव्याखाली चाळीस दिवस गहू ठेवावे आणि मग तो दिवा लावावा. ज्यांना साधना करायची त्यांनी तुपाचा दिवा लावायचा. ज्यांना दारिद्र्याचा नाश व्हावा ह्यासाठी आपल्यावर पितर लोकांची कृपा व्हावी त्यांनी तिळाचा दिवा लावायचा आहे. नंबर दोन, ज्यांच्या घरात संकट आहेत त्यांनी कालभैरव अष्टक नेहमी म्हटले पाहिजे. नाहीतर काय करावे की एक गौरी, त्या गौरीवर फक्त पाच चमचे तूप टाकायचे आहेत. जर गौरी मिळत नसेल तर आंब्याचे लाकूड घेऊन ते लाकूड बारीक बारीक करून एक छोटेसे तांब्याचे कुंड घेऊन आणि त्या तांब्याच्या कुंडात त्या आंब्याच्या दोन तीन काड्या टाकून आणि गौरी टाका आणि फक्त पाच वेळेस पाच चमचे तूप टाकावे. तुम्हाला जे म्हणता येत असेल ते म्हणा. आपल्या घरामध्ये जर असा यज्ञ झाला तर समजायचे आपल्या हातून पाच चमचे जरी तूप पडले तर आपल्या घरातील संकटे दूर होतील. नंबर तीन, महादेवाच्या मंदिरात जोपर्यंत आपण कालभैरवाचे स्मरण करत नाही तोपर्यंत महादेव प्रसन्न होत नाही. म्हणून मंदिरामध्ये जाताना कालभैरवाय नमः म्हणून प्रवेश करावा. कालभैरवाचे स्मरण केल्याने सर्व संकटाचे निवारण होते. आणि सांगता की महादेवा, मी ह्या ठिकाणचा कोतवाल आहेत, मला विचारलं आता तुम्ही उठा. कोण सांगतो तर कोतवाल म्हणून. काशीला जरी गेले जे लोक फक्त विश्वनाथाचे दर्शन घेऊन घरी येतात आणि त्या ठिकाणचे कालभैरवाचे दर्शन घेत नाही तर त्याला काशीचे पुण्य लागत नाही. म्हणून काशीला जर गेले तर पहिले कालभैरवाचे आणि नंतर विश्वनाथाचे दर्शन घेऊन यावे. नंबर चार, जसे आपल्या घरामध्ये काही लोक झाडू कसा ठेवता तर आडवा ठेवता, तर झाडू कसा ठेवला पाहिजे तर कोपऱ्यामध्ये उभा ठेवला पाहिजे.
झाडू आडवा ठेवला म्हणजे तो झोपलेल्या अवस्थेत असतो. झाडू झोपला म्हणजे प्रारब्ध झोपले. झाडू उभा केला म्हणजे जे काही घरामध्ये वाईट ऊर्जा आहे ती निघून जाते. समजा प्लॅस्टिकच्या ग्लासमध्ये त्या ग्लासमध्ये पाणी घेऊन ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवून त्यात शाबूत असे मीठ त्यात सोमवारच्या दिवशी टाकले आणि ते मीठ आणि पाणी हलवायचे नाही आहेत आणि ते सकाळी उचलून एखाद्या झाडाला टाकून द्यायचे. तुमच्या घरातील वाईट शक्ती त्या मिनिटाला निघून जाईल. ह्या गोष्टी आपल्याला माहीत असल्या पाहिजे. नंबर पाच, महादेवाला जर आपण गेलो तर आपण प्रथम घंटाला हात लावतो. तो ब्रह्मनाद आहेत. तो नाद आपल्या संसाराचे सर्व दुःख हरण करतो, म्हणून तो वाजवायचा आहे. देवा, आज मी तुझ्या दारात आलो, या ब्रह्मनादानी माझ्या डोक्यातील सगळे सांसारिक विचार बाजूला ठेवा आणि आध्यात्मिक विचाराचा प्रवेश कर, म्हणून तो घंटा वाजवायचा आहे. नंबर सहा, महादेवाला रव्याचे पदार्थ जास्त आवडतात, त्यामध्ये खीर आणि पुरी. कमीत कमी सोमवारच्या दिवशी संध्याकाळी तरी महादेवाला खीरपुरी करावी आणि महादेवाला त्या खीरपुरीचा नैवेद्य अवश्य द्यावा. खीर जर आपण बेलाच्या झाडाला फक्त खिरीचा प्रसाद दाखवला तर आपल्या घरात खूप आनंद येतो. फक्त दाखवून बघा, आपल्या घरातील लेकरांना सुख समाधान प्राप्त होते. नंबर सात, जर आपल्याला शत्रू त्रास देत असेल तर नेहमी आपल्याला कोणीतरी वेळेवर कुठेतरी आपल्याला ऐनवेळेस त्रास देत असेल तर फक्त महादेवाला रुईच्या झाडाची फुले ती वाहायची आहेत. ज्याला संतान प्राप्त होत नसेल त्यांनी धोत्र्याची फुले अर्पण करावी आणि ज्यांची वंशवृद्धी व्हावी, ज्यांच्या आयुष्याची दोरी कमी आहेत त्यांनी भगवान शंकराला दुर्वा अर्पण कराव्यात. नंबर आठ, सर्व रोगांचा नाश होण्यासाठी एकशे आठ मोहरीचे फुले महादेवाला अर्पण करावे किंवा महादेवाला पिवळी मोहरी अर्पण करावी किंवा कमळाचे फूल श्रावण महिन्यामध्ये वाहिले तर खूप पुण्य मिळते. भगवान विष्णूने स्वतः एक हजार आठ कमळाचे फूल श्रावण महिन्यात अर्पण केले होते. नंबर नऊ, बेलपत्राच्या मधल्या पानाला चंदन आणि अक्षदाचा एक दाणा लावल्याने काय पुण्य मिळते? शिवमहापुराणात सांगण्यात आले आहे की तुमच्याकडे बेलपत्रही नसेल तर शिवलिंगावर वाहिलेले बेलपत्र घेऊन तुम्ही त्याला मधल्या पानाला चंदन आणि एक अक्षदाचा दाणा ठेवून भोले बाबाला समर्पित केले तर तुम्ही जे पूर्वी एक दोन महिने एक वर्ष जे जल समर्पित केले आहेत तो एक अक्षदाचा दाणा अक्षय मानला जातो. म्हणजेच तुम्ही आतापर्यंत जे जल समर्पित केले आहेत ते कधी समाप्त नाही होऊ शकत. ते पुण्य तुमच्या खात्यामध्ये जमा होते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.